नमस्कार, मी एक अभियोग्यता आहे. आम्ही आम्ही आठशे एक लोक आहोत आणि आणि सहा महिने झा- झाले तरी आमची नियुक्ती होऊन निवड होऊनही आम्हाला अजून नियुक्ती मिळाली नाही. त्यामुळे आम्ही अकरा दिवस झाले इथं आयुक्त कार्यालयासमोर आंदोलनासाठी बसलो आहोत, बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. तरी अजून अजूनही आमची कुणीही दाद घेतली नाही, आम्हाला न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत आम्हाला नियुक्तीपत्र हातात मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
नमस्कार, मी एक भावी रयत अ, श- शिक्षिका आहे. आमची लिस्ट पंचवीस फेब्रुवारीला लागलेली आहे, तरी पण अजून आमची शिफारस फक्त झालेली आहे, परंतु निवड अजूनही संस्थेने करून घेतली नाही. आज आंदोलनाचा अकरावा दिवस आहे. आज आम्ही इथं ऊन म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही, आम्ही इथं आंदोलनासाठी बसलेलो आहोत, तरीही आमची दखल कुणीही घेत नाही. न्यूज रिपोर्टरवाले येतात, फक्त शूटिंग करतात आणि जातात, परंतु आमची न्यूज ही लावली जात नाहीये कुठे प्रसार माध्यमातून. आणि सर्व महिला इथं त्यांचा संसार वगैरे सगळं सोडून येऊन इथं बसलेले आहेत. आज तुम्ही महाराष्ट्रातलं म्हणा किंवा देशातलं म्हणा, वातावरण डोळ्यांनी बघत आहात. आज आमच्या सुरक्षतेचं काय इथं? हेच नाही तर आमच्या मुली सुद्धा आमच्या घराकडे एकट्या आहेत, त्यांच्या सुरक्षतेचं काय हे आम्ही कुणाला विचारायचं? आणि आयुक्त साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा, आमची निवड लवकरात लवकर करावी. रयत संसद झाली ठीक, नाहीतर आम- त्यांनी आम्हाला कुठेही द्यावी, पण आमची नियुक्ती द्यावी, एवढंच आमची मागणी आहे.
नमस्कार, आम्ही भावी रयत सेवक आहोत. आम्ही गेले अकरा दिवस इथं उप- आंदोलन आंदोलनासाठी बसलेलो आहोत. सहा महिने झाले आमचा निकाल लागलाय. आम्हाला रयतमध्ये आम्हाला निवड झाली, पण अजून आम्हाला आमचं जॉईनिंग मिळालं नाही. आज तुम्ही बघताय बाहेर पाऊस चालू आहे. पावसा पाण्याचं इथं लेडीज सगळ्या आपल्या लहान मुलांना घेऊन सुद्धा आलेत घराकडून, तरी आमची कोण दाद घेत नाही. आम्ही आमच्या परीक्षा दिल्या, सीईटी, टीईटी, टेट सारख्या परीक्षा देऊन आम्ही आमचं गुणवत्ता सिद्ध केली. त्याच्यानंतर जवळपास वर्षभराच्या कालावधीनंतर आमचा निकाल लावण्यात आला आणि आमची निवड झाली रयतमध्ये. निवड झाल्यानंतर आम्हाला वाटलं की आता आमचा संघर्ष थांबला, पण त्याच्यानंतर अजून मोठा संघर्ष चालू होता की आमच्या हक्काची नोकरी मिळवण्याचा. आज आम्हाला शासनाकडे मिळालेली नोकरीच पुन्हा शासनाकडे मागण्यासाठी आंदोलन करायला लागते. त्याच्यासारखी खंत नाहीये. त्याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी आणि आम्हाला नियुक्ती लवकरात लवकर मिळवून द्यावी.
नमस्कार, मी रमेश दुगल.
अभियोग्यताधारक रयत सेवक. शासनाने दोन हजार सतरा सालापासून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती, शिक्षक भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. असं असताना दोन हजार सतरा सालानंतर पुन्हा दोन हजार एकोणीस सालानंतर शासनाने दुसरे पवित्र पोर्टल घेतलं आणि त्याच्यामध्ये आमचा विना मुलाखत इथे नंबर लागलेला आहे रयतला. परंतु रयतचे काही लोक कोर्टात गेले आहेत आणि ते पवित्र पोर्टलच्या माध्यमातून गेलेले नाही, ते सीएसबीच्या माध्यमातून गेलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला द्या. पण शासनाने जर दोन हजार सतरा सालापासून जर पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच जर भरती केलेली आहे आणि आम्ही रात्रंदिवस जर परीक्षक चा अभ्यास करून गुणवत्ता घेऊन जर जात आहोत तर आमची नियुक्ती का केली जात नाही? शिक्षण सेवक, शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य आणि रयत हे दोघे आमची टोलवाटोलवी करतायत. आम्हाला कधी इकडे जा म्हणतात, कधी तिकडे जा म्हणतात. आमचा यांनी चेंडू म्हणजे फुल केलेला आहे, कधी ह्या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून ह्या कोर्टात. म्हणजे शासनाने हा आमचा काही खेळ खंडोबा मांडलाय का? शासनाला आम्ही जे लाडके भाऊ नाही का? का शासनाचे फक्त लाडके बहिणी आहेत, लाडके शिक्षक नाही आहेत का? हा, जर शासनाला आमची आमचा असा खेळ खंडोबा करायचा होता तर मग ही परीक्षा कशाला घेतात? ही नाटकं बंद करा, आम्ही याच्या नादी लागणारच नाही. पुढच्या वेळेला लोक रयतला ऑप्शन देताना याचा विचार करतील की रयतच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या विश्वासार्हतेवर हा प्रश्न होतोय, याची सर्वांनी दखल घ्यावी. धन्यवाद.
तुमच्या आंदोलनाची सरकारने दखल घेतली नाही तर तुमची पुढची वाटचाल काय?
पुढे आम्ही आमरण उपोषण वगैरे सुरू करणार.
सरकारने आता पण आश्वासन दिलेलं आले होते का नाही चर्चेला?
चर्चेला एक परवा रयत शिक्षण संस्था सचिव आणि प्रशासनाच्या अधिकारी यांचा आणि आम्ही पण डेलिगेशन मध्ये होतो. झालेली आहे चर्चा. आता त्यावरती कृतीयुक्त ॲक्शन काय होते त्याच्या पद्धतीनं मार्ग निघतोय ते आम्ही बघतोय. त्याच्यातून जर काही मार्ग निघत नसेल, जैसे ती परिस्थिती राहणार असेल तर आम्ही आमरण उपोषण करणार, परंतु इथून काही निर्णय झाल्याशिवाय घरी जाणार नाही.